आज आपल्याला multiplication म्हणजे काय ते पाहायचं आहे. Multiplication का करायचे, कसे करायचे, कोणाचे करायचे, multiplicationचे वैशिष्ट्य काय, हे सगळं बघायचं आहे. तर multiplication म्हणजेच काय, तर मल्टी म्हणजे खूप सारे, खूप सारे करायचे. कसे करायचे तर ते आपण एका स्टोरीने समजून घेऊया. तर सीता, गीता, अंजू, मंजू अशा 4 फ्रेंड्स असतात. मग टीचर्स डेला त्यांच्या स्पोर्ट्स टीचरला, टीचर्स डे म्हणजेच काय, शिक्षक दिन, स्पोर्ट्स टीचर म्हणजे त्यांच्या खेळाच्या शिक्षिकेला ते काय करतात, फ्लावर गिफ्ट द्यायचा विचार करतात. मग सीता 3 फ्लावर्स आणते, गीता 3 फ्लावर्स आणते, अंजू 3 फ्लावर्स आणते आणि मंजू 3 फ्लावर्स आणते. मग आता टोटल ते 3 + 3 + 3 + 3 अशा किती फ्लावर्सचा बंच तयार करतात, 3 + 6 येतं, सॉरी 6 + 3 9 आणि 9 + 3 12 येतं. ठीक आहे. आता परत टीचर पण काय करतात, अंजूला 2 चॉकलेट देतात, मंजूला 2 चॉकलेट देतात, सीताला 2 चॉकलेट देतात आणि गीताला 2 चॉकलेट देतात. तर टोटल त्या टीचरने किती चॉकलेट दिले, 2 + 2 4, 4 + 2 6 आणि 6 + 2 8 चॉकलेट दिले टीचर्सनी. तर आता इथे मी काय करते, सेम नंबर ॲड करते. मग आता सेम नंबर ॲड करत बसण्यापेक्षा मी किती टाईम ॲड करणार ना, तर असे सेम नंबर ॲड करत बसण्यापेक्षा जर सेम नंबर मी किती टाईम ॲड केला ते जर विचार केला तर बघा बरं, आता 3 हा सेम नंबर मी किती टाईम ॲड केला बघा बरं, तर 3 हा सेम नंबर मी 1 2 3 4 असा 4 टाईम ॲड केला. ठीक आहे, 3 हा सेम नंबर मी 4 टाईम ॲड केलेला आहे, तर मला ॲन्सर मिळालेला आहे 12. ठीक आहे, तर आता मी हे जे इथं साईन मांडलेलं आहे तर हे जे साईन आहे ते multiplicationचं साईन आहे. मग multiplication म्हणजेच काय, तर सेम नंबर ॲड करत जाणे आणि सेम नंबर किती टाइम्स ॲड केला, ओके, तर ते म्हणजेच 3 हा नंबर मी 4 टाइम्स ॲड केला म्हणजेच 3 मल्टिप्लाय बाय 4 केले. ठीक आहे, 3 हा नंबर 4 टाइम्स ॲड करून किती आलं, 12 आलं. म्हणून 3 मल्टिप्लाय बाय 12, 3 मल्टिप्लाय बाय 4 केलं तर ते आलं 12. ठीक आहे, तर 3 मल्टिप्लाय बाय 4 केलं तर ते किती आलं, 12 आलं. 3 हा नंबर 4 टाइम्स ॲड केल्यानंतर येतं 12, त्यालाच मी 3 मल्टिप्लाय बाय 4 असं म्हणते, is equal to 12 आलं. इथं पण तसंच बघूया. आता हा 2 हा नंबर मी किती टाईम ॲड केलेला आहे, तर 2 हा नंबर मी 4 टाईम ॲड केलेला आहे, म्हणजेच मला असं लिहिता येईल 2 multiply by 4 is equal to, आता 2 हा नंबर 4 टाईम ॲड करून किती आलेला आहे आन्सर, 8 आलेला आहे. तर 2 मल्टिप्लाय बाय 8 किती येतं, 2 मल्टिप्लाय बाय 4 किती येतं, 8 येतं. ठीक आहे, म्हणजेच multiplication करणं म्हणजेच काय, तर सेम नंबर ॲड करत जाणे. ओके, सेम नंबर ॲड करत जाणे, किती टाइम्स ॲड केलं तेवढे टाइम मी मल्टिप्लाय केलं. ओके, आणि आता परत आपली स्टोरी चालू झालेली आहे. आता स्पोर्ट्स टीचरनी अजून एक त्यांना रिटर्न गिफ्ट दिलेला आहे, बॉल्स दिलेले आहेत. तर सीता, गीता, अंजू आणि मंजुला प्रत्येकी त्यांनी 3 3 बॉल्स गिफ्ट दिलेले आहेत रिटर्न गिफ्ट म्हणून. आणि आता ते 3 बॉल्स ठेवण्यासाठी त्यांच्याकडे बॉक्स, एक बॅग नसते मोठी, त्याच्यामुळं टीचरनी त्यांच्या जवळचाच एक बॉक्स दिलेला आहे. मग त्या चौघी पण काय करतात, व्यवस्थित ते बॉल्स त्या बॉक्समध्ये भरून टाकतात आणि इतके छान व्यवस्थित भरतात की ते काय करतात, असे छान आडव्या लाईन्स तयार करतात बॉलच्या. मग आता ह्या ज्या आडव्या लाईन तयार करतो ना आपण, त्यालाच काय म्हणत असतो आपण, रो. हे जे आडव्या लाईन असतात ते असतात रो. ओके, हे रो. मग अशा आडव्या लाईन त्यांनी किती तयार केलेल्या आहेत बघा बॉलच्या. एक ही आडवी लाईन झाली, हे रो आपण मोजतो बरं का, 1 2 आणि 3 अशा 3 बॉलच्या आडव्या लाईन तयार केलेल्या आहेत. ओके, मग एका लाईनमध्ये किती बॉल आहेत? ओके, एका आडव्या लाईनमध्ये किती बॉल आहेत? 1 2 3 4. ओके, एका आडव्या लाईनमध्ये 4 बॉल आहेत आणि अशा आडव्या लाईनच्या त्यांनी 3 लाईन्स तयार केलेल्या आहेत, म्हणजेच रो तयार केलेल्या आहेत. ओके, तर नंबर ऑफ रोज हे बघा त्यांनी तयार केलेले number of rows. Okay, number of rows किती आहेत? 3 आहेत. आणि आता हे ज्या उभ्या लाईन असतात त्याला आपण काय म्हणतो? Number of columns. Number of columns. आता हे कॉलम किती आहेत? 1 2 3 4. कॉलम म्हणजे उभ्या लाईन. उभ्या लाईन किती आहेत? 4. ठीक आहे. तर मग ज्यावेळेस असे जे खूप सारे ऑब्जेक्ट असतात एकदम सरळ रेषेत ठेवलेले, हे बघा, हे आडवे आणि उभे सेम नंबर असतात. हे आडवे पण सेम आहेत आणि उभे पण बॉल आपल्याला सेम दिसत आहेत. तर म्हणजे आता याच्यामध्ये 3 रोज आहेत आणि 4 कॉलम आहेत. मग आता हे कसे काउंट करायचे आपल्याला? तर हे बाय युजिंग आपल्याला multiplication डायरेक्ट काउंट करता येतो. तर हा यूज आहे multiplication चा. म्हणजे पटकन आपल्याला एवढे आता कुठे मोजत बसणार ना, 1 2 3 4 5 6 असं करत बसण्यापेक्षा मी काय करणार ना, आडव्या लाईन किती आहेत? 3 आहेत आणि कॉलम्स किती आहेत? 1 2 3 4, 4 आहेत. ठीक आहे, तर 3 मल्टिप्लाय बाय 4 करणार. तर हा यूज आहे multiplication चा. म्हणजे मला खूप साऱ्या वस्तू जर पटकन मोजायच्या असतील तर multiplication मला युजफुल ठरतं. ओके, आणि आता अशाच आपल्या स्कूलमधल्या पण लाईन्स असतात किंवा असे खूप सारे ऑब्जेक्ट आपण अशा लाईननी जर ठेवून दिले तर बाय युजिंग अशा रोज आणि कॉलम्सच्या मदतीने, बाय युजिंग multiplicationच्या मदतीने आपल्याला फास्ट कॅल्क्युलेट करता येतात. ॲडिशन का नाही, मग ॲडिशन करत बसण्याला आपल्याला खूप वेळ जातो, मग एवढं ॲड करत बसण्यापेक्षा हे multiplication आपल्याला सोपं जातं. आता multiplication कसं करायचं तेही मी तुम्हाला शिकवणार आहे. मग आता हे बघा, 3 मल्टिप्लाय बाय 4 काही तुम्हाला अजून करता नाही येणार. मग आता आपण काय करूया, आता इथे फर्स्ट ऑफ ऑल आपण मगाशीच्या पद्धतीने जाऊया. 1 2 3 4. आता असे 4 बॉल्स आपण किती टाईम ॲड करतोय, 4 1 2 3 4 ही सेकंड टाईम आणि 1 2 3 4 हे झालं 3 टाईम. आपण 3 टाईम 4 बॉल ॲड करतोय, 1 2 3 4. ओके, आपण 3 टाईम 4 बॉल ॲड करतो म्हणजे 4 + 4 + 4 किती आलं, 12 आलेलं आहे. ओके, 4 बॉल मी 3 टाइम्स ॲड केलेत म्हणजेच हे किती झालं, 4 बॉल मी 3 times, 4 multiply by 3 is equal to आलं 12. असं पण मला करता येईल. किंवा मी जर असं घेतलं, आता 3 बॉल्सचे कॉलम घेतले, मग आता 3 बॉल्सच्या अशा मी किती लाईन तयार केल्यात, 1 2 3 अशा 3 प्लस आता 1 2 3 असे कॉलम, हा सेकंड कॉलम, आता हा थर्ड कॉलम, 1 2 3 हा झाला थर्ड कॉलम, आता हा फोर्थ कॉलम, 1 2 3 असे 1 2 3 आणि 4 असे 4 कॉलम. तर 3 + 3 किती येतं, 6 येतं, 6 + 3 किती येतं, 9 येतं, 9 + 3 किती येतं, 12 येतं. असं पण मला कॅल्क्युलेट करता येतं. मग आता हे कसं करायचं, तर 3 प्लस, आता 3 मी किती टाईम ॲड केलेलं आहे, 3 मी 4 टाईम ॲड केलेलं, म्हणून 3 मल्टिप्लाय बाय 4 ते किती आलं, 12 आलं. 3 multiply by 4 is equal to 12. Answer तेच येतं आणि ठीक आहे. तर हा यूज आहे multiplicationचा. तर आपण multiplication कसे करायचे ते बघूया. Multiplication शिकण्यासाठी ॲट फर्स्ट तुम्हाला टेबल कसे बनवायचे, multiplication टेबल ते शिकून घ्यावं लागेल. तर आपण फक्त 2चा टेबल समजून घेऊया. तर आता 2मध्ये मी काहीच ॲड केलं नाही, म्हणजे 2 1 जार 2. आता 2 मी 2 टाईम ॲड केलं म्हणजे 2 मल्टिप्लाय बाय 2, मग सांगेल 2 मल्टिप्लाय बाय 2 म्हणजेच 2 + 2 किती येतं, 2 + 2 4 येतं. ओके, तसंच आता 2 मी काय केलेलं आहे, 3 टाइम्स ॲड केलेलं आहे, 1 2 3 म्हणून 2 मल्टिप्लाय बाय 3, 3 टाइम्स ॲड केलं म्हणून. मग तर 2 3 टाइम्स ॲड केल्यानंतर किती येतं, 2 + 2 4. आता याच्यामध्येच परत 2 मिक्स करायचं, 4 + 2 किती येतं, 6 येतं. ठीक आहे, आता परत 2 मी 4 टाइम्स ॲड केलेला आहे म्हणजेच 2 मल्टिप्लाय बाय 4, 1 2 3 4. ओके, ते किती आले, 6मध्ये परत 2 ॲड केलं, 6 + 2 8 आलं. असं परत 8मध्ये आता असं ॲड करून पण आपल्याला टेबल बनवता येईल. 8 + 2 10 येतं, 10 प्लस 2 12 येतं, 12 प्लस 2 14 येतं. ठीक आहे. आता 2 मी काय केलेलं आहे? 5 टाइम्स केलं. 1 2 3 4 5, 2 multiply by 5, 2 5 times add केलं म्हणजे किती येतं? 2 प्लस 2 4, 4 प्लस 2 6, 6 प्लस 2 8 आणि 8 प्लस 2 10, 2 5 आर 10 असं ॲड करत जायचं. आता 2 मी 6 टाईम ॲड केलं तर किती येतं? 2 6 आर 12. तसंच 2 जर 7 टाईम ॲड केलं, हे बघा 1 2 3 4 5 6 7, 7 टाईम ॲड केल्यानंतर 14 येतं. ठीक आहे. आता 2 8 टाईम ॲड केल्यानंतर येतं 16. याच्यामध्ये पण 2 मिक्स केलं तरी डायरेक्ट चालेल. आणि 2 9 टाइम्स ॲड केलं तर येतं 18 आणि 2 10 टाइम्स ॲड केलं तर येतं 20. तर हा झाला 2चा टेबल. याला रीड कसं करायचं? 2 1 are 2, 2 2 are 4, 2 3 are 6, 2 4 are 8, 2 5 are 10, 2 6 are 12, 2 7 are 14, 2 8 are 16, 2 9 are 18 and 2 10 are 20. ठीक आहे. तर या प्रकारे तुम्ही multiplication table 3 4 up to 9पर्यंत बनवू शकता. आणि हे जे टेबल्स आहेत multiplication टेबल, तर ते पाठ केलेच पाहिजेत. जर multiplication टेबलच पाठ नसतील तर तुम्हाला multiplication येणार नाही. ठीक आहे. तर आता हे multiplication टेबल असे तयार केल्यानंतर आपल्याला multiplication इझी वेनी करता येईल. फॉर एक्झाम्पल, आपल्याला जर एक्झाम्पल आलं आता 8 मल्टिप्लाय बाय 2, आपल्याला आता 2चा टेबल माहिती आहे, आपल्याकडे आहे इथं 2चा टेबल. तर हा 2चा टेबल आपल्याला 8पर्यंत काउंट करायचा. multiplication टेबल ज्यावेळेस आपल्याला 2चा पाठ होईल तर आता 2चा टेबल आपल्याला 8पर्यंत काउंट करायचा आहे. तर 2चा टेबल 8पर्यंत 2 1 are 2, 2 2 R, हे बघा 1 2 3 4 5 6 7 8, 2 8 आर किती येईल? 2 8 आर 16. ओके, तर आपल्याला ॲन्सर लिहिता येईल 16. प्रत्येक वेळेस तुम्हाला ॲड करत बसणं हा पर्याय नाही, तर multiplication टेबल तुम्ही पाठ करा आणि मगच तुम्हाला ॲन्सर येईल. असंच आपण अजून एक एक्झाम्पल बघूया. 6 मल्टिप्लाय बाय 2 घेऊया. ठीक आहे. तर 6 मल्टिप्लाय बाय 2, आता 2चा टेबल आपल्याला 6पर्यंत काउंट करायचा आहे. तर 2 2 6 आर किती येईल बघा, 12 येईल. 2 6 आर 12. ठीक आहे. तर या प्रकारे आपल्याला multiplication करता येईल. तर असंच 2 सारखाच आपण 3चा टेबल 4चा टेबल लर्न करून घेऊया. हे काही एक्झाम्पल आहेत multiplication, तर याला असं रीड करायचं 9 मल्टिप्लाय बाय 2. तर multiplication चे एक्झाम्पल, multiplication चे टेबल लर्न असल्याशिवाय करता येणार नाही. तर मी 2 3 4 आणि 5चा multiplication टेबल इथे लिहून घेतलेला आहे. तर 2 2 9चा आपल्याला काउंट करावं लागेल. 2चा टेबल 9पर्यंत काउंट करावं लागेल. 2 9 जा 18 येईल ॲन्सर आपलं. तर हे असं करायचं multiplication, 2चा टेबल 9पर्यंत काउंट करायचा. ओके, तर आपला डायरेक्ट आन्सर मिळेल 18. आता इथे 6 मल्टिप्लाय बाय 5 आहे, तर 5चा टेबल आपण 6पर्यंत काउंट करूया. टेबल 6पर्यंत काउंट केला तर किती येईल? 5 6 आर 30 येईल. 5 1 जा 5, 5 2 जा 10, 5 3 जा 15, 5 4 जा 20, 5 5 जा 25, 5 6 जा 30. तर आपला आन्सर येईल 30. ठीक आहे. आता 3 मल्टिप्लाय बाय 4 म्हणजे 4चा टेबल मी 3पर्यंत काउंट करणार, तर 4चा टेबल 3पर्यंत काउंट केला, 4 1 जा 4, 4 2 जा 8, 4 3 जा 12, तर आन्सर येईल 12. आता इथं 7 मल्टिप्लाय बाय 3 आहे, तर 3चा टेबल मी 7पर्यंत काउंट करणार, तर 3 7 जा 21 येईल. ठीक आहे. तर हे असं करायचं multiplication. आपल्याला प्रॉपर्टीज ऑफ multiplication बघायच्या आहेत, multiplication चे वैशिष्ट्ये. तर 2 मल्टिप्लाय बाय 3 केलं तर किती येतं? 6 येतं. तसंच 3 मल्टिप्लाय बाय 2 केलं तर ते किती येतं? ते पण 6च येतं. म्हणजेच multiplication कम्युटेटिव्ह आहे. कम्युटेटिव्ह म्हणजेच multiplication मध्ये क्रम महत्त्वाचा नाही आहे. पहिला नंबर दुसऱ्या नंबरशी मल्टिप्लाय केला आणि दुसरा नंबर पहिल्या नंबरशी मल्टिप्लाय केला तरी आन्सर सेमच येते. A multiply by B is equal to B multiply by A. It means multiplication commutative आहे. ओके. आता multiplication ची सेकंड प्रॉपर्टी आहे, एखाद्या नंबरला जर मी 0ने मल्टिप्लाय केलं, आता 2 मल्टिप्लाय बाय 0 केलं तर ॲन्सर 0च होतं. कोणत्या पण नंबरला जर 0ने मल्टिप्लाय केलं किंवा 0ला जर मी कोणत्या पण नंबरनी मल्टिप्लाय केलं तर ॲन्सर 0च येईल. ठीक आहे. तर ही झाली multiplication ची second property. A multiply by 0 is equal to 0 multiply by A is equal to 0. आता multiplication ची थर्ड प्रॉपर्टी आहे असोसिएटिव्ह. multiplication असोसिएटिव्ह आहे. असोसिएटिव्ह म्हणजेच काय आहे? 2 मल्टिप्लाय बाय 3 मल्टिप्लाय बाय 5 आपण करून बघूया. आणि 2 मल्टिप्लाय बाय 3 आणि मल्टिप्लाय बाय 5 म्हणजेच multiplication मध्ये क्रम महत्त्वाचा नाही आहे. आता मी आधी ब्रॅकेटमधलं multiplication करून बघते, तर 2 multiply by 3 multiply by 5 किती येईल? 15 येईल, is equal to. आणि आता 2 मल्टिप्लाय बाय 15 किती येईल? 30 येईल. आणि आता याचा आन्सर बघूया. आधी आपण 2 मल्टिप्लाय बाय 3 करूया. 2 मल्टिप्लाय बाय 3 6 येईल आणि 6 मल्टिप्लाय बाय 5 किती येईल? तर 30 येईल. तर या दोन्हीचं पण आन्सर सेम येतं आहे. तर 2 multiply by 3 multiply by 5 किंवा 2 multiply by 3 multiply by 5 दोन्ही सेमच आहे, पण पहिल्यांदा जर मी याचं केलं आणि पहिल्यांदा जर मी याचं केलं तरी पण ॲन्सर सेमच येऊ लागलं. It means multiplication is associative. A multiply by B multiply by C is equal to A multiply by B multiply by C. Okay, तर ह्या आहेत multiplication च्या मोठ्या महत्त्वाच्या प्रॉपर्टीज. आपल्याला multiplication कोणाचे करता येतं ते पाहायचं आहे. तर multiplication सगळ्या पॉझिटिव्ह निगेटिव्ह नंबर्सचं करता येतं, इंटिजर्सचं करता येतं. ओके, ऑल इंटिजर्सचं आपल्याला multiplication करता येतं. प्लस आपल्याला जे काही फ्रॅक्शन्स असतात, ओके, फ्रॅक्शन्स म्हणजेच काय, तर जे 1/2, okay, 2/5, these are the fraction. तर फ्रॅक्शनचं पण आपल्याला multiplication करता येतं. ओके, 1/2 मल्टिप्लाय बाय 1/2 केलं. ओके, तर यांचं पण multiplication करता येतं आपल्याला. हे किती तर 1/4 होतं. न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरचं multiplication किंवा फ्रॅक्शन आणि होल नंबर त्यांचं पण आपल्याला multiplication करता येतं. 2/5 मल्टिप्लाय बाय 3 पण करता येतं. आधी न्यूमरेटरचं multiplication, न्यूमरेटर म्हणजे वरचा असतो, डिनॉमिनेटर म्हणजे खालचा असतो. 2 मल्टिप्लाय बाय 3 6 येईल, 6/5. तर फ्रॅक्शनचं पण येतं, डेसिमल फ्रॅक्शनचं पण येतं. डेसिमल फ्रॅक्शन्स म्हणजेच काय, 0.1 मल्टिप्लाय बाय 0.2 हे झाले डेसिमल फ्रॅक्शन. तर डेसिमल फ्रॅक्शनचं पण आपल्याला multiplication करता येतं. ठीक आहे, तर हे होतं multiplication.